आजचा आपला विषय आहे गुणाकाराची ट्रिक, दुप्पट आणि निमपट करून गुणाकार करणे. तर ट्रिक आहे आपली, म्हणजे आपल्याला काही सेकंदामध्ये उत्तर काढता येण्यासाठी आपण हे करतोय. तर पहिलं आपलं गणित काय आहे, 16 गुणिले 25. तर या ट्रिकसाठी एक नियम आहे. तर तो नियम काय आहे की जे दोन संख्या आहेत आपल्या, त्या दोन संख्येपैकी एक संख्या आपली काय असली पाहिजे, सम असली पाहिजे. ठीक आहे. तर आपले आता 16 काय आहेत, आपले सम आहेत. तर जी समसंख्या आहे तिला आपण काय करायचं, निमपट करायचं, म्हणजे अर्ध करायचं तिला. म्हणजे 16चे अर्धे किती आले, 8. आणि जी दुसरी संख्या उरलेली आहे त्याला आपण काय करायचं, दुप्पट करायचं. म्हणजे 25ची दुप्पट केली किती झाले, 50. आणि त्या दोघांचा गुणाकार करायचा. आता हा गुणाकार सोपा आहे, 0 लिहून घेतला आणि 8 पंचा 40, किती आले, 400. तर 16 गुणिले 25 बरोबर किती, 400. आता दुसरं उदाहरण घेऊन बघू आपण. 600 गुणिले 13 बरोबर प्रश्नचिन्ह. तर पहिलं काय आपला नियम आहे, समसंख्या आहे की नाही चेक करायची आपल्याला. 600 आपली काय आहे, समसंख्या आहे, त्याची काय करायची आपण निमपट, त्याला अर्ध केलं झाले 300 गुणिले दुसऱ्या संख्येला दुप्पट करायचं, 13 दुणे 26, 26 घेतले. आता हे दोन शून्य लिहून घेतले, 0 0 आणि 26 त्रिक 78, 7800 आपलं उत्तर आलेलं आहे. म्हणजे 600 गुणिले 13 बरोबर सुद्धा किती, 7800. तिसरं उदाहरण घेऊन बघू. 20 गुणिले 12 बरोबर किती, तर 20 आपली काय आहे, समसंख्या आहे, त्याला काय केलं आपण निमपट केलं, अर्ध केलं, 10 झाले. 12ला दुप्पट केलं, 24 झाले. आता 0 लिहून घेतला आणि 24 एके 24, म्हणजे 20 गुणिले 12चं सुद्धा उत्तर काय येणार, 240. ठीक आहे. चौथं घेऊया आपण गणित. 38 गुणिले 11 बरोबर प्रश्नचिन्ह. तर समसंख्या आहे की नाही चेक करणार. 38 आपली समसंख्या आहे, 38ला अर्ध केलं, निमपट केलं, त्याला 19 लिहिले आणि 11ला काय केलं, दुप्पट केलं, 22 झाले. 19 गुणिले 22. आता हा गुणाकार करायचा, तो आला 418. मग 38 गुणिले 11 सुद्धा किती येणार, 418. ठीक आहे.